नमस्कार, Ritam Marathi दिनविशेषमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज 25 सप्टेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवशी घडलेल्या देशातल्या आणि जगातल्या काही ठळक घडामोडी. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा जन्म 25 सप्टेंबर 1916 रोजी मथुरा इथं झाला. दीनदयाळ उपाध्याय हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व होतं. त्यांचं जीवन समाजातल्या गरीब आणि मागासलेल्या घटकांच्या सेवेसाठी आणि उन्नतीसाठी नेहमीच समर्पित राहिलं. 1937 मध्ये प्रयागराजमध्ये असताना त्यांनी संघाच्या शाखेत सहभाग घ्यायला सुरुवात केली. संघाच्या विचारांचा आणि तत्वांचा त्यांच्यावर खूप प्रभाव पडला आणि ते आयुष्यभर संघासाठी समर्पित राहिले. दीनदयाळ उपाध्याय हे 1951 साली डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी स्थापन केलेल्या भारतीय जनसंघाच्या संस्थापकांपैकी एक होते. देशात जनसंघाच्या राजकीय विचारसरणीचा प्रचार आणि बळकटीकरण करण्यामध्ये त्यांचं योगदान मोलाचं आहे. 1967 मध्ये ते भारतीय जनसंघाचे अध्यक्ष झाले. त्यांच्या नेतृत्वाखाली जनसंघानं राजकारणात आपलं मजबूत अस्तित्व तर नोंदवलंच, पण पक्षाला नवीन दिशा देण्याचंही काम केलं. पंडितजींनी देशाला एकात्म मानववादाचा सिद्धांत दिला. भारतीय जनता पक्ष आजही त्याला आपली विचारधारा मानतो. यामध्ये असं सांगितलेलं आहे की एकात्म मानव दर्शन हे भारतीय संस्कृतीचंच रूप आहे. 10 फेब्रुवारी 1968 रोजी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची मुघलसराय या रेल्वे स्थानकावरती रात्री गूढ हत्या करण्यात आली होती. डॉक्टर रुक्माबाई राऊत यांचं 25 सप्टेंबर 1955 रोजी मुंबईत निधन झालं. त्या भारतातल्या पहिल्या महिला डॉक्टर होत्या. 22 नोव्हेंबर 1864 रोजी जन्मलेल्या रुक्माबाई राऊत या डॉक्टर व्हायच्या आधीपासूनही भारतातल्या स्त्रीवादी महिला म्हणून ओळखल्या गेल्या. वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी त्यांनी घटस्फोटासाठी न्यायालयात कायदेशीर लढा दिला होता. भारतीय वैद्यकीय सेवेतील महिलांचा सहभाग त्यांच्यापासून सुरू झाला असं म्हणता येईल. याच दरम्यान ब्रिटिश सरकारनं संमती वय कायदा हा 1891 मध्ये मंजूर केला आणि या कायद्याअंतर्गत महिलांची लग्नासाठी वयोमर्यादाही वाढवण्यात आली. त्याचवेळी 1889 मध्ये डॉक्टर रुक्माबाई राऊत या London School of Medicine for वुमनमध्ये शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडला पोहोचल्या. शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्या 1894 मध्ये भारतात परतल्या. त्यानंतर सुरत इथे मुख्य वैद्यकीय अधिकारी म्हणून त्यांनी कार्यभार स्वीकारला आणि जवळपास 35 वर्ष डॉक्टरी पेशात घालवली. डॉक्टर रुक्माबाई राऊत यांनी आयुष्याच्या शेवटपर्यंत समाज सुधारक म्हणून काम केलं. 25 सप्टेंबर 2014 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेक इन इंडिया या नावानं ओळखला जाणारा एक महत्त्वाचा आर्थिक उपक्रम भारतात सुरू केला. देशाच्या उत्पादन क्षेत्राला चालना देण्याच्या आणि भारताला जागतिक उत्पादन केंद्र म्हणून स्थापित करण्याच्या उद्देशानं हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. मेक इन इंडियाचा मुख्य उद्देश होता भारतातल्या उत्पादन उद्योगाला चालना देणं, नवीन गुंतवणूक आकर्षित करणं, रोजगार निर्माण करणं आणि भारताला जागतिक उत्पादन केंद्र म्हणून प्रस्थापित करणं. यासोबतच भारतीय अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी या उपक्रमाची निर्मिती करण्यात आली होती असं म्हणता येईल.
जेणेकरून अधिकाधिक परदेशी कंपन्या देशात गुंतवणूक करू शकतील आणि देशातील उत्पादन प्रक्रियेला आणखीन चालना मिळेल. या मोहिमेचं प्रतीक म्हणून चालत असलेल्या सिंहाची प्रतिमा निवडण्यात आली, जी भारताच्या प्रगतीचं, आत्मविश्वासाचं आणि सामर्थ्याचं प्रतीक आहे. तसंच या चिन्हात दर्शवलेली चाकं हे भारताच्या औद्योगिक विकासाचं लक्षण मानलं गेलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या पुढाकारानं जागतिक स्तरावर भारताचं स्थान मजबूत करण्यात या मोहिमेनं महत्त्वाची भूमिका बजावली. प्रोफेसर सतीश धवन यांचा जन्म 25 सप्टेंबर 1920 रोजी जम्मू काश्मीरमध्ये झाला. ते भारतातले अंतराळ शास्त्रज्ञ आणि इस्रोचे अध्यक्ष होते. भारतीय अंतराळ कार्यक्रमाला नवीन उंचीवर नेण्यात त्यांचं योगदान अविस्मरणीय आहे. 1972मध्ये सतीश धवन जेव्हा इस्रोचे अध्यक्ष झाले तेव्हा भारताचा अंतराळ कार्यक्रम अगदीच सुरुवातीच्या अवस्थेत अर्थात बाल्यावस्थेत होता. त्यांच्या नेतृत्वाखाली इस्रोनं अनेक महत्त्वपूर्ण मोहिमांमध्ये यश संपादन केलं. त्यांच्याच कार्यकाळात भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट प्रक्षेपित करण्यात आला. सतीश धवन यांच्या नेतृत्वाखाली भारतानं रोहिणी नावाच्या उपग्रहाला पृथ्वीच्या कक्षेत पोहोचवण्यात यश मिळालं. तसंच त्यांनी डॉक्टर विक्रम साराभाई यांचं स्वप्नही पुढे नेत भारतीय अंतराळ कार्यक्रमाला स्वावलंबी आणि सक्षम बनवलं. सतीश धवन यांच्या नेतृत्वाखाली इस्रोला जागतिक स्तरावर एक वेगळी ओळख मिळाली. आपल्या कार्यकाळामध्ये त्यांनी इस्रोला एक मजबूत आणि स्थिर संस्था बनवण्यात मोठं योगदान दिलं. 1981मध्ये सतीश धवन यांना त्यांच्या योगदानाबद्दल पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. 3 जानेवारी 2002 रोजी त्यांचं निधन झालं. श्रीहरिकोटा इथल्या अंतराळ केंद्राचं नाव हे सतीश धवन यांच्या स्मरणार्थ 5 सप्टेंबर 2002 रोजी त्यांच्या नावाने ठेवण्यात आलंय. 25 सप्टेंबर 2008 रोजी हवालदार बहादूर सिंग बोहरा हे एका ऑपरेशन दरम्यान हुतात्मा झाले. असं सांगितलं जातं की 25 सप्टेंबर 2008 रोजी 10व्या बटालियन पॅराशूट रेजिमेंटच्या पथकानं दहशतवाद्यांसाठी शोध मोहीम राबवली होती. हवालदार बहादूर सिंग बोहरा यांनी 14,000 फूट उंचीवर असलेल्या जम्मू आणि काश्मीरमधल्या लवांज इथे बर्फाच्छादित दुर्गम डोंगराळ प्रदेशात या दहशतवाद्यांचा शोध सुरू केला. यासाठी त्यांनी कमांडर म्हणून काम पाहिलं. या मोहिमेदरम्यान हवालदार बोहरा यांनी दहशतवाद्यांचा एक गट बघितला आणि त्यांना रोखण्यासाठी ते गुप्तपणे पुढे सरसावले. दहशतवाद्यावर हल्ला करत त्यांनी एका झटपट कारवाईमध्ये एकाचा खात्मा केला. मात्र या दरम्यान चालू असलेल्या गोळीबारात हवालदार बोहरा यांना डाव्या खांद्यावर गोळी लागली, पण त्यांनी हल्ला सुरूच ठेवला आणि दुसऱ्या दहशतवाद्यालाही जवळून ठार करण्यात यश मिळवलं. मात्र या मोहिमेदरम्यान हवालदार बोहरा हे गंभीर जखमी झाले आणि शहीद झाले. त्यानंतर त्यांना भारत सरकारने मरणोत्तर सर्वोच्च शांतताकालीन शौर्य पुरस्कार असलेला अशोक चक्र देत सन्मानित केलं. 25 सप्टेंबर 1992 रोजी नासानं मंगळावर अंतराळयान पाठवण्यासाठी मार्स ऑर्बिटर प्रक्षेपित केलं. ही एक ऐतिहासिक घटना होती, कारण ते मंगळाचा शोध आणि संशोधनाच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल होतं. मात्र वर्षभरानंतर या मिशनशी पृथ्वीवरून होत असलेला सर्व संवाद संपला आणि हे अंतराळयान कम्युनिकेशन सॅटेलाइटपासून दूर असल्याचं सांगण्यात आलं. मंगळाच्या पृष्ठभागाचा, वातावरणाचा, हवामानाचा आणि चुंबकीय क्षेत्राचा अभ्यास करणं हा या अवकाशयानाचाही उद्देश होता. या अंतराळयानातील विज्ञान उपकरणं मार्स ग्लोबल सर्वेअर आणि 2001 मार्स ओडिसी या दोन ऑर्बिटरवर पुन्हा उडवण्यात आली. 21 ऑगस्ट 1993 रोजी मंगळाच्या कक्षेत प्रवेश करत असताना यानाचा संपर्क तुटला आणि 22 ऑक्टोबर 1993मध्ये हे मिशन संपुष्टात आलं. तर हे होते आजचे अर्थात 25 सप्टेंबरचे दिनविशेष. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला का हे आम्हाला या व्हिडिओखाली नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या Ritam Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि याची लिंक शेअर करा.